Hello Sakhi, कसे आहात? छान आहात ना? तर सर्वप्रथम तुम्हाला गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. तर आज आपण आलो आहोत नाशिकमधल्या रविवार कारंजे म्हणजे रविवार पेठ येथे. तर हे मा ह्या मार्केटमध्ये तुम्हाला चांदीच्या गणपतीचे आज आपण दर्शन करणार आहोत. चांदीचा द गणपती हा नाशिकमध्ये सुप्रसिद्ध अशा एका गणेश स्थानकापैकी एक आहे. तर ह्या याला अशी मान्यता आहे की हा नवसाला पावतो. तर ज्या लोक इथे वेगवेगळ्या प्रकारचे असे नवस करतात, ज्याची नवसपूर्ती होते ते इथे नवसपूर्तीसाठी चांदी इथं अर्पण क ह्या गणपतीला अर्पण करतात आणि ह्याच चांदीचे भर ह्या मूर्तीमध्ये केली जाते. तर ह्या पद्धतीने हे बघा, इथे हे मंडप छान सजवलेला आहे. तर खूपच सुंदर पद्धतीने याचे डेकोरेशन केलेले आहे. तर तर या पद्धतीने हे बघा. चला तर मग आपण मध्ये बघूया, गणेशाचे दर्शन करूया आपण चांदीच्या गणपतीचे. तर चला मग. तर खरंच खूप सुंदर मूर्ती बसवलेली आहे. तर नक्की तुम्ही नाशिकच्या रविवार कारंजेला नक्की भेट द्या आणि इकडचे वेगवेगळ्या ठिकाणी तुम्हाला भव्य अशा मूर्ती गणपती बाप्पाच्या दिसतील आणि खूपच सुंदर इकडचे डेकोरेशन आहे. तर नक्की या इथे तुम्ही नक्कीच दर्शनाला एकदा या. तर चला मग पुढे बघूया. तर या पद्धतीने बघा, खूपच सुंदर ही मूर्ती आहे इथे. इथे मूषकच्या कानामध्ये आम्ही आपण जे पण आपली मनोकामना असेल ते यांना सांगू शकतो. तर पुढे जाऊन इथे ग्रॅज्युएट वडापाव नावाचं एक शॉप आहे, तिथे आम्ही वडापाव खाल्ला, तर खूपच टेस्टी आहे तो. तर पुढे आम्ही एका समोर रविवार कारंजा पेठच्या समोरच मंदिराच्या आम आम्ही अजून एक मंडवा मांडवात गेलो. तिथे खूप सुंदर पद्धतीने इथे गणपती बसवलेला आहे. चला तर मग मध्ये जाऊन बघूया. आणि याचं डेकोरेशन खरंच खूप छान होतं. तर या पद्धतीने इथे डेकोरेशनचे कामं चालू होते, हे बघा. आणि या तुम्ही बघू शकतात, खूपच सुंदर मूर्ती इथे बसवलेली आहे. तर या पद्धतीने इथे हा या मूर्तीची स्थापना केलेली आहे, बघू शकता तुम्ही. आणि आजूबाजूला इथे खूपच छान असे पुढे तर या पद्धतीने इथे असे खूप सारे छोट्या छोट्या गल्ल्यांमध्ये तुम्हाला पुढे बघा, इथे चिंता नाशिकचा चिंतामणीचे दर्शन तुम्हाला घडेल. या पद्धतीने इथे खूपच सुंदर अशी चिंतामणीची भव्य मूर्ती इथे स्थापन केलेली आहे. तर आपण चला मग आपण याचे दर्शन घेऊया.
तर या पद्धतीने खूप जण इथे फोटो शूट करत होते गणपतीच्या दर्शनासाठी. हे बघा, इथे खूप सुंदर अशी मूर्ती. पुढच्या आम्ही पुढे गेल्यानंतर अजून एक मा मंडपा मंडळामध्ये इथे अशी एक मूर्ती स्थापन केलेली आहे. तर पुढे आपण आलेलो आहे नाशिकचा राजा. हा हाही इथे खूप प्रसिद्ध असा गणपती बसवला जातो इथे. तर या पद्धतीने इथेही खूप सुंदर भव्य अशी मूर्ती बसवलेली होती आणि याचं डेकोरेशन खरंच खूप सुंदर बनवलेलं होतं. तर या पद्धतीने तुम्ही रविवार कारंजेला जाल तर तुम्हाला खूप सारे असे छोटे छोट्या ठिकाणी तुम्हाला ग्रुपमध्ये असे भव्य असे मूर्त्या गणपतीच्या बाप्पाच्या दिसतील. तर नक्की तुम्ही एकदा भेट द्या नाशिकच्या रविवार कारंजे पेठला. तर याच पद्धतीने इथेही भव्य अशी मूर्ती बसवलेली होती.
लगेच लंकेला पळून गेले. मात्र इथे युद्धभूमीवर मूळ परमभक्त हनुमान तसेच जांबुवंत व सुग्रीव या सर्वांना चिंता वाटू लागली. यावर काय उपाय शोधावा याची चर्चा सुरू असताना तिथे नारदमुनी प्रकटले. हनुमानाने नारदमुनींना विचारले,
हे मुनिवर, धर्माचे रक्षण करणाऱ्या प्रभू रामचंद्रांवर हे काय संकट ओढावलं? हे पवन पुत्रा, यावर वाचवण्यासाठी माझे प्राण देखील पणाला लावायला तयार आहे.
हे परमवीर अंजनी सुता, हिमालयाच्या पर्वत रांगांमध्ये पक्षीराज पाचारण करा, परंतु उद्याचा सूर्योदय होण्यापूर्वी त्यांना इथे आणले पाहिजे, अन्यथा हे विष प्रभू राम आणि लक्ष्मण यांना घातक ठरेल. नारायण नारायण.
लगेच जय श्रीराम असा राम नामाचा जयघोष करीत हनुमानाने आकाश मार्गाने उत्तरेकडे प्रयाण केले आणि दोन प्रहराच्या आतच पक्षीराजांना घेऊन हनुमान युद्धभूमीवर दाखल झाले.
हे पक्षीराज, कृपया आमच्या प्रभूंना त्वरित या नागपाशातून मुक्त करा.
चिंता करू नका, मी काही क्षणातच माझ्या तीक्ष्ण चोचीने प्रभूंची मुक्तता करतो.
आणि दोघे बंधू मूर्छित अवस्थेतून बाहेर पडले. सर्वत्र आनंदी आनंद झाला.
हे पक्षी राजा, तुम्ही आमचे प्राण वाचवल्याबद्दल मी तुमचा शतशः ऋणी आहे.
प्रभू, तुमची सेवा करण्याची संधी मला मिळाली. माझ्या जन्माचं सार्थक झालं. याचं सारे श्रेय परमवीर हनुमंतांना आहे. त्यांनीच मला त्यांच्या सामर्थ्याच्या बळावर युद्धभूमीवर आणलं.
हे हनुमंता, तुझ्याचमुळे आज मला व माझ्या बंधू राजाला हा क्षण बघता आला. तू माझा नुसता सखा नाहीस, तर बंधू आहेस.
प्रभू श्री रामचंद्र की जय. प्रभू श्री रामचंद्र.
सारे मोहे दीन्हा.